श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सर्व? मजेत आहात ना? मजेतच राहा, आनंदात राहा, आयुष्य आनंदात जगा, कारण की आयुष्य हे एकदाच मिळतं. तुम्हा सर्व महिलांना जागतिक महिला दिनांच्या खूप खूप शुभेच्छा. जागतिक महिला दिन आहे तर मी असं ठरवलं की आता आजपासून काहीतरी स्वतःमध्ये बदल घ घडून आणायचा, स्वतःला एखादा टास्क द्यायचा आणि तो कंप्लीट करायचा. आणि आपण बायका कशा होत माहिती आहे का, एकदा एखादी गोष्ट ठरवली ना करायचीच म्हणून, तर ते आपण केल्याशिवाय स्वस्थ बसत नाही आणि आपल्याला चैनच पडत नाही ती पूर्ण झाल्याशिवाय. हे एवढी ताकद मात्र बायका सर्व बायकांमध्ये असतेच असते. म्हणून म्हटलं ह्यावेळी थोडं स्वतःसाठी काहीतरी करायचं असं ठरवलं. आणि तुम्हाला माहिती आहे नवीन वर्ष सुरू झालं तेव्हा पण मी एक म्हणजे मनाशी ठरवलं होतं की ह्या दोन हजार पंचवीसपासून मी माझ्या सेवामध्ये जास्तीत जास्त सेवा करण्याचा प्रयत्न करेन. आणि मा माझे जे उपवास होते ते मी पुन्हा चालू केले, तोही मी व्हिडिओ केला होता. तसंच आता जागतिक महिला दिन आहे तर तेव्हाही मी काहीतरी ठरवलं आहे की मला अजून काही करायचं आहे, त्या मी गोष्टी करणार आहेत म्हणून. तर त्या काय गोष्टी आहेत आणि मी ते कसं करणार आहे आणि तुम्ही पण थोडंफार माझ्याकडनंच थोडं समजून घ्या आणि तुम्ही पण तुमच्या आयुष्यात तशा गोष्टी घडवा, म्हणजे करा असं मला म्हणायचं आहे. कोणत्या गोष्टी करणार आहे ते मी तुम्हाला सांगते. माझा दि सकाळ झाली की माझा पूर्ण दिवस म म्हणजे मी माझे थोड्या सेवा ज्या करते त्या त्यामध्ये जातो. पुन्हा आरूला म आरूचं आरूचं बघण्यात जातं, घराचं करण्यात जातं, खाली जाऊन खालचं थोडं लोटण्यात जातं, असाच टाईम निघून जातो. मग मला माझ्या स्वतःसाठी काहीच वेळ मिळत नाही. तर ह्या आठ मार्चपासून मी ठरवलं की मी आजपासून स्वतःसाठी सुद्धा थोडा वेळ काढणार आहे. माझ्या ज्या आवडीनिवडी आहेत त्यासुद्धा मी जपायला सुरुवात करणार आहे. आणि हे आपल्याला कधी समजतं माहिती आहे का, जेव्हा एखादं मूल होतं किंवा आपण तिशी ओलांडतो त्या टायमाला ह्या सर्व गोष्टी आपल्याला आठवतात की आपण आपल्यासाठी असं काही करतच नाही, आपण आपल्यासाठी जगतच नाही, आपण घरासाठी, घरातल्यांसाठी, मुलाबाळांसाठी ह्या गोष्टी करतच असतो. आपण स्वतःला काय आवडते ह्या गोष्टीकडे आपण कधी लक्षच देत नाही. तशी तिशी ओलांडली जाते त्यावेळी आपल्याला ह्या सर्व गोष्टी लक्षात येतात. माझंही तसंच झालं, माझ्याही लक्षात यायला लागले. त्यामुळेच मी ठरवलं अजून जास्त दिवस वाया न घालवता स्वतःसाठीही वेळ द्यायचा आणि स्वतःसाठी पण जगायचं असं मी ठरवलं आहे. मी सेवा करते कारण मला ती आवड आहे, मला खूप बरं वाटतं सेवा करून, माझं डोकं मन शांत होतं आणि मी खूप पॉझिटिव्ह राहते सेवा करून. आणि त्यामुळे मी ह्या सेवा करते आणि त्या मी कंटिन्यूज करणार आहे आणि ते मला बरं वाटतं आणि त्यात मी अजूनसुद्धा वाढ करणार आहे सेवा करण्यात. त्या हे तो व्हिडिओ मी तुम्हाला नंतरला सांगेनच मी कोणत्या सेवा करते, काय करते, मी प पूजा करताना कोणते मंत्रस्तोत्र म्हणते, हा दुसरा व्हिडिओ करेन. आता आपण फक्त महिलांनी महिलांसाठी कसा वेळ द्यावा, महिलांनी महिलांसाठी काय करायला पाहिजे ह्या गोष्टीबद्दल विचार करूया. ह्या गोष्टीबद्दल मला मासिक धर्म आला त्यावेळी माझ्याकडं सेवा करायची नव्हती, मग मी यूट्यूबवर लावून द्यायची आणि ऐकायचे सेवा वगैरे, म्हणजे श्रीसुक्त, रामरक्षा स्तोत्र, कालभैरव हे यूट्यूबला देऊन ऐकत होती. तर मग माझ्याकडे थोडा वेळ राहायचा, कारण की आपलं रोजचं रुटीन काय असायचं ते त्यामध्ये आता सेवा करण्यामध्ये दोन अडीच तास जातात, ते थांबले, तेवढं टाईम मला मिळायचा. तर मी ह्यावेळी काय ठरवलं, माझ्या उशा आहेत म्हणजे पिलो, त्यांचे कवर फाटले होते. तर मग आता मी ऑनलाईन चेक केलं तर कवर आहेत दोनशे म्हणजे तीनशे अडीचशे. हे बिग साईजचे पिलो आहेत. बिग साईजच्या पिलोचे कवर दोन कवर तीनशे साडेतीनशेला हे असे फाटले होते, कारण हे असे डोक्याखाली घेतात ते फाटून जातात आणि खूप दिवस झाले होते त्याला, पातळ झाले होते ते, त्यामुळे ते फाटले. तर माझी इकडं माझ्याकडे एक बेडशीट होती व्हाईट कलरची, ती एका साईडून अशी विरळ झाली होती, ती पण फाटली होती आणि एका साईडून तिचा चांगला असा नवीनच कपडा दिसत होता, म्हणजे ती बेडखाली घालायचो ना एक साईड तिची, तर त्यामुळे ती चांगला होता एक साईडचा कपडा. तर मी ठरवलं की आता मला वेळसुद्धा आहे, माझ्याकडे दोन अडीच तास उरत आहेत, तर मग ते मी अजून मी पैसे घालून विकत घेण्यापेक्षा तर मग मी स्वतःच ती बेडशीट आहे ती कट कर केली आणि उशासाठी कवर बनवले, पिलोसाठी माझ्या कवर बनवले. ही छोटीशी उशी आहे, म्हणजे आरूची अशी नाही, म्हणजे घरात छोटी होती, ही आरू कधीतरी घेते. ह्या उशीला कवर बनवला मी आणि इथून असे नॉट म्हणजे बांधले की बांधायला येईल असे. हा एक कवर बनवला. जेव्हा मला मासिक धर्म आला त्याच्यात मला वेळ मिळत होता तर त्यासाठी मी हे केलं. मला घरासाठी असं क्रिएटिव्ह काहीतरी करायला खूप आवडतं. मग हे मी बन उशाच्या कवर शिवले, उगाच तीनशे रुपये साडेतीनशे रुपये का वाया घालायचे, आणि माझ्याकडे चार पाच उशे आहेत, म्हणजे अजून पाचशे रुपयेपर्यंत जाणार उशांचे कवर घ्यायचे म्हटले की. मग ही एक पिलो मोठी उशी आहे बिग साईजची, मग ह्यालासुद्धा मी शिवला. अजून ती तीन उशांना कवर शिवायचं आहे मला, तीन चार उशांचे कवर शिवायचे आहेत. हे दोन उशांचेच झाले, ह्याला पण इथं असं बांधायचं करायचं आहे, म्हणजे कवर निघत नाही असं बांधलं ना नॉट इथं. तर मग असं मी ठरवलं की आता असा दिवस आता तर मासिक धर्मामध्ये सुद्धा मला वेळ मिळणार आहे, तर त्या त्या पाच दिवसात मी कोणतं कोणतं काम करायचं, मला काय आवडेल त्याच्यासाठी मी ना ह्या डायरीमध्ये लिहून ठेवले. मासिक धर्म आल्यावर मला कोणती कामं करायची, माझा छंद काय आहे, त्या गोष्टी लिहून ठेवल्या आणि त्या त्या पाच दिवसात मी त्या गोष्टी करणार. राहिलं ह्या रोजच्या रुटीनमध्ये मी स्वतःसाठी वेळ कसा काढणार, तर रोजच्या रुटीनसाठीही मी काय करायचं त्याच्यामध्ये वेळ काढला. आता मी सेवा करते तर काही काही संस्कृतमध्ये असतं, तर मग त्याचा उच्चार व्यवस्थित म्हणजे होत नाही आपल्याकडनं. आप मी मराठीतनं शिकले, हिंदी घेतलं होतं, त्यामुळे संस्कृत एवढं म्हणजे व्यवस्थित स्पष्ट उच्चार येत नाही. तर मी ह्यावेळी ठरवलं आहे, मी सेवा करते, संस्कृतमध्ये सुद्धा असतं, तर ना मी संस्कृत बोलायचं कसं किंवा कसा उच्चार करायचं हे शिकणार आहे. तर मी आठ मार्चपासून असं ठरवलं आहे की मी माझ्यासाठी स्वतःसाठी वेळ काढणार आहे आणि मला संस्कृत शिकायची इच्छा आहे, कारण मी सेवा करते तर मला शब्द व्यवस्थित उच्चार करता यावा म्हणून मी संस्कृत शिकणार आहे. रोज संस्कृतसाठी अर्धा तास काढणार आहे. त्यानंतर स्वतःसाठी मला म्हणजे जे अशा कथा वगैरे देवाधर्माचं वाचायला आवडतं, तर मी स्वतःसाठी वेळ देऊन थोडं काही वाचायचा प्रयत्न करणार आहे. म्हणजे एक तास तरी मला अजून ॲड करायचं आहे माझ्या रोजच्या कामांमध्ये माझ्यासाठी. आणि तो यूट्यूबवर करते म्हटलं की यूट्यूबला व्हिडिओला व्हॉईस देणे, एडिटिंग करणे, त्यामध्ये पण मी अजून नवीन आहे, मला जास्त वेळ लागतो, दोन अडीच तास तर होऊन जातात.
त्यामुळे त्या सर्व कॅल्क्युलेशन केलं की खूप टाईम होतो. तर मी ठरवलं आहे की सकाळीच लवकर उठून सेवा करून घ्यायची आणि दुपारच्या वेळात आरू झोपली की कामं करून थोडा वेळ भेटला की त्या वेळेत एडिटिंग वगैरे ह्या गोष्टी करायच्या. मग मला अजून लवकर उठावं लागणार आहे, पण मी ते ठरवलं आहे कारण की लवकर उठून लवकर उठली तर मग माझी कामं होतील आणि माझा छंदही जोपासला जाईल. म्हणून मी ठरवलं आहे की जागतिक महिला दिनांपासून स्वतःमध्ये बदल करायचा, स्वतःलाच एक टास्क द्यायचा की ह्या ह्या गोष्टी तुला करायच्या आहेत, ह्या तू केल्याच पाहिजे, तुझा छंद तू जोपासलाच पाहिजे. मला रोज तर नाही जमणार, पण हां, पण मी कॉलेजमध्ये होती तर कधी मी कधी कविता नाही केला, पण एकदा सहज खूप हॅप्पी होती तर आपोआप चार वेळा माझ्या तोंडातून येत होत्या, त्या टायमालाच केलं होता, परत कधी चार वेळा केलाच नाहीत मी. पण मला असंच हॅपी असेल किंवा उदास असले तर उदासमधल्या पण गोष्टी अशा जुळून येतात, गोष्टी आहेत म्हणजे कविता करायला थोडीफारच येते. तर मी म्हण विचार करते की त्यालाही थोडा वेळ देणार आहे आणि ज्या ज्या गोष्टीत मला बरं वाटते त्या गोष्टी मी पुन्हा करायला घेणार आहे. कारण की असाच एक एक दिवस निघून जातो, दिवसाबरोबर महिने निघून जातात, महिन्याबरोबर वर्ष निघून जातं आणि मग आपल्याला रिअलाईज होतं की अरे एवढे वर्ष झाले ना आपण काही स्वतःसाठी केलंच नाही. ते पुढं जाऊन मला तसं वाटू नये म्हणून मी ह्यापासूनच प्रयत्न करणार आहे, स्वतःसाठी जगायला, स्वतःला वेळ द्यायला शिकणार आहे. मग घरातली कामं करायची किंवा खाली जाऊन कामं करायची, आरूसाठी वेळ द्यायचा, सर्वांसाठी वेळ काढून सर्व सुद्धा मी माझ्यासाठी वेळ काढायचं असं ठरवलं आहे. आणि मला कविता करायला आवडतात, रोज नाही जमली तर मी रविवारचं माझी मी एकशे आठ पारायण करते स्वामीचरित्राचे, तर मी सात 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 अध्याय करून सोमवारी सात, परत मंगळवारपर्यंत बुधवारपर्यंत सात करत एक पारायण होतं, मग गुरुवार शुक्रवार शनिवारपर्यंत दोन पारायण होतं. मग रविवारी मी स्वामीचरित्र वाचत नाही, फक्त नामस्मरण श्रीसूक्त काय आहे त्या म्हणजे बाकीच्या सेवा आहेत त्या करते. मग ते स्वामीचरित्र वाचत नाही त्या टायमामध्ये तो वेळ मिळणार आहे तो मी कवितेसाठी देणार आहे किंवा माझ्या लिखाणासाठी के कर देणार आहे. आणि हप्ताभरात मी काय काय काम केलं, मी स्वतःसाठी किती वेळ दिला आणि काय केलं, रोज मला नाही जमलं तर मी रविवारी आवर्जून लिहिणार आहे असं मी ठरवलं आहे स्वतःशी आणि त्या गोष्टी मी करणारच आहे. आणि तुम्हीसुद्धा हे सो छोटे छोटे बदल तुमच्यामध्ये क क करून घ्या. हा बघा, वेळ कुणासाठीच थांबत नाही, आपण सर्वांसाठी सर्व करतो पण आपण स्वतःसाठी करायला मात्र विसर विसरत असतो. त्यामुळे खास करून महिलांना मला सांगावंसं वाटतं, आपले दिवस महिने वर्ष असेच निघून जातात आणि आपल्याला नंतरला वाटण्यापेक्षा आत्तापासूनच आपण काहीतरी स्वतःसाठी करायचा प्रयत्न करूया. आपण ना दुसऱ्याकडनं अपेक्षा करायचं बंद करूया, ही एक गोष्ट पहिली तुम्ही करा. ही गोष्ट केली तरच तुम्ही आयुष्यात पुढे जाणार आणि तरच तुम्ही हॅप्पी पण राहणार आहे. कारण की जर आपण अपेक्षा करायला गेलो की नेहमी आपल्या अपेक्षा भंग होतात आणि त्यामुळे आपल्याला खूप मानसिक त्रास होतो आणि त्यामुळे आपण घरामध्ये चिडचिड करतो किंवा रागाराग करतो, आपण स्वतःलाच खूप त्रास करून इतर समोरच्या व्यक्तीला त्याचा काही फरक पडत नसतो. त्यामुळे चिडचिड करू नका, त्रास करून घेऊ नका, ह्यातनं बाहेर पडा आणि स्वतःला वेळ द्यायला शिका. तुम्ही स्वतःला वेळ दिला ना, शंभर टक्के तुम्हाला लिहून सांगते, म्हणजे लिहून म्हणजे तुम्हाला असे सांगते की तुम्ही कधीच नाराज राहणार नाही आणि कधीच तुम्हाला कोणता प्रॉब्लेमसुद्धा वाटणार नाही. कारण की आपण अपेक्षा करतो आणि भंग झाल्यामुळेच आपल्याला जास्त त्रास होतो, मानसिकरित्या पण आणि शारीरिकदृष्ट्या पण. कारण मानसिक आपण त्रास घेतला की आपल्या त्या शरीरावर बेततं, मग आपण आजारी पडतो, विचार करून खात नाही पित नाही, मग ते आपल्या शरीराला पण त्याचा त्रास होतो. त्यामुळे अपेक्षा करणं बंद करा, स्वतःला वेळ द्या आणि लिहायला शिका. लिहिलं ना मी, मला आधी कधी त्रास झाला किंवा कोण माझं काय ऐकायचं नाही ना, तर मी लिहायची आणि लिहिलं की मला हलकं वाटायचं आणि मग मी परत ते लिहित नव्हते. ज्या जो कोणता त्रास असायचा ना तो मी लिहायची आणि ते ठेवून ठेवायची. पण मग मी ह्यावेळी आता असा विचार केला आहे की मी मला रोज नाही जमलं तर रविवारी मला सॉरी स्वामीचरित्र वाचणार नाही ना मी, मग हे करणार, मी स्वामीचरित्र वाचण्याचा जो टाईम आहे ना तो लिखाणाला देणार. हप्त्याभरात मी कोणत्या कोणत्या गोष्टी केल्या, काय केल्या त्या लिहिणार आणि मला जर कविता एखादी सुचली तर ती कवितासुद्धा लिहिणार असं मी ठरवले. तर तुम्हीसुद्धा हा छोटासा बदल तुमच्या आयुष्यात करा. जागतिक महिला दिनानिमित्तानं स्वतःला जागृत करा की हा एकच दिवस आपल्याला साजरा करायचा नाही जागतिक महिला दिन, आपल्याला रोज आपल्याला जागतिक महिला दिन साजरा करायचा आहे. जागृत, त्यामुळे तुम्ही जागृत व्हा महिलांनो आणि स्वतःसाठी वेळ द्यायला शिका. आणि तुम्ही जर खुश असाल ना तर सर्व घरबार खुश असतं, जर तुम्ही नाराज असले ना तर घरसुद्धा नाराज असतं. तुम्ही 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 जे महिला आहेत त्यांना तर माझं म्हणणं पटत असेल, ज्यावेळी आपण एखाद्या वेळी नाराज असू, करमत नसेल तर आपलं घरसुद्धा आपल्याला उदास वाटायला लागतं. ज्यावेळी आपण हॅप्पी असतो तर आपल्या घरात सर्व प्रसन्न तेजमय वाटत असतं. हे महिला जास्त करून समजू शकतात ह्या गोष्टी. म्हणून महिलांना सांगते, आपल्याला एकच दिवस महिला जागतिक महिला दिन साजरा करायचा नाही, आपल्याला रोज करायचा, आपल्याला रोज एक तास आपल्या स्वतःसाठी काढायचा आहे. मला माहिती आहे धावपळीचं जीवन आहे, अजिबात वेळ भेटत नाही, अजिबात भेटू अगर ना भेटू, थोडं आपल्यालाच कष्ट होणार आहे मला माहिती आहे. थोडं लवकर उठा, पटापटा कामं आटपा आणि मग आपल्याला वेळ द्या. कारण की मीसुद्धा लेट उठली ना माझ्या कामाचं गणित पूर्ण बिघडतं, मला अजिबात स्वतःकडे पण वेळ द्यायला येत नाही. मग सेवा पटापटा म्हणजे सेवा करायची असतात हेच डोक्यातले चालू असतं, ह्या त्यामुळे मी समजू शकते. त्यामुळे जर तुम्ही थोडं लवकर उठलं ना की तुमची कामं व्यवस्थित होतील, शांतपणाने होतील. त्यामुळे थोडं लवकर उठा आणि स्वतःला वेळ द्या. आणि बघा तुम्ही हा प्रयत्न करून बघा, डायरी लिहायला शिका. तुम्हाला रोज नाही जमत, मला पण नाही जमत, पण मी हप्त्यातनं रोज माझं काही ना काही शेड्यूल आहे. आपल्या सर्व महिलांचा रोज टाईम असतो, ह्या टायमात हे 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 करायचं असंच ठरलेलं असतं. तर मासिक धर्मामध्ये पण तुम्ही काय काम करता, म्हणजे मासिक धर्म आला तर तुम्हाला काय काम करायचं आहे, कसा वेळ काढायचा आहे, हे लक्षात ठेवा. मला अजून काय काय करता येतं तेही दाखवते. मी मासिक धर्म आल्यावर पण आताच डायरीमध्ये लिहून ठेवणार आहे. तर मासिक धर्माला मला काय काय करायचं आहे, काय नाही करायचं आहे, त्या गोष्टी मी लिहून ठेवणार आहे. म्हणजे तसं काय झालं की मी त्या टायमाला ते काम करणार आहे. आणि रोजच्या रुटीन माझी ही ही कामं आहेत, ते ह्यातनं मला एक तास काढायचं आहे, ते मला संस्कृत शिकायचं आहे. त्यानंतर मला स्वतःला असं काहीतरी क्रिएटिव्ह करायला शिकायचं आहे, ते काय आहे ते मी तुम्हाला दाखवेल नंतरला व्हिडिओमध्ये. मग तुम्हा महिलांना माझं म्हणणं पटलं आहे ना, तर महिलांना खरंच जागृत व्हा आणि स्वतःला वेळ द्या, व्यक्त व्हा. मेन म्हणजे व्यक्त व्हायला शिका. तुम्ही जोपर्यंत स्वतः व्यक्त होणार नाही ना तोपर्यंत तुम्ही मोकळं होणार नाही. त्यामुळे व्यक्त व्हायला शिका, बोलायला शिका. जर एखादी गोष्ट चुकली आपल्या हातातून सॉरी बोला, कारण की ते सॉरी बोलल्याने आपण काही लहान होणार नाही किंवा मोठं होणार नाही, का समोरच्यालाही गर्व होणार नाही की हा ही मला सॉरी बोलले. तुम्ही सॉरी बोला, तुमची चूक असेल तर सॉरी बोला आणि तो विषय तिथं संपवा. म्हणजे तुम्हीही हलकं होणार आणि तुम्ही व्यक्त झाल्यामुळे तुम्हालाही बरं वाटणार, हा मला हे असेच करतात तसेच करतात, ह्या गोष्टीकडे लक्ष देऊ नका. ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, ह्याच्या पलीकडं पण जग खूप सुंदर आहे आणि आपल्याला जगायचं आहे आणि आपलं आयुष्य आनंदात घालवायचं आहे. कोणासाठीही आपल्याला थांबायचं नाही, आपल्या घरासाठी करायचंच आहे, पण त्याचबरोबर आपण आपल्यासाठीही जगायचं आहे. नुसतं घर दार मु मुलं बाळं करत बसायची नाहीत. महिलांनो स्वतःसाठी पण वेळ काढा. मी सुद्धा काढणार आहे. मीही ठरवलं आहे की स्वतःमध्ये बदल करायचे, स्वतःला एक टास्क द्यायचा, एवढं एवढं वर्षभरात हे झालंच पाहिजे. मी रोज स्वतःसाठी थोडा वेळ काढणार आहे, माझ्या सेवा करून सर्व घरदार सांभाळून. तुम्हीसुद्धा काढा, तुम मी काढू शकते तर तुम्ही का नाही? त्यामुळे तुम्हीही नक्की ह्या सेवा म्हणजे तुम्हीही नक्की वेळ काढा आणि स्वतःसाठी जगा. ठीक आहे. आणि आतासाठी श्री स्वामी समर्थ.